नमस्कार. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच लक्ष्मी माता पावली. तर आता मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतनाचा थकीत हप्ता, बोनसही झाला मंजूर. तर आता राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ही बातमी पुणे महानगर परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. पुणे महानगरपालिकेच्या स्थानीय समितीने PMPच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट दिली आहे. या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. यासाठी तब्बल 84.15 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऐन दिवाळीत हा निर्णय झाला असल्याने कर्मचारी समाधानी आहेत. महानगरपालिका कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच सवलतीच्या पासासाठी अतिरिक्त 20 कोटी रुपयांचा निधी देण्याच्या प्रस्तावाला पण मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना बोनसाचे पण वाटप केले जाणार आहे. गुरुवारी झालेल्या स्थानीय समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रवारी हा निधी त्वरित PMPMDकडे जमा झालेला आहे. ऐन दिवाळीत PMPM कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकासह बोनस देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांनी दिवाळी गोड करावी आणि त्यांची दिवाळी गोड होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.